नमस्कार, Shravani Recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसल्याप्रमाणे तुम्हाला कळलंच असेल की आज मी कोणती रेसिपी बनवणार आहे. आज मी उपवासासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य तर बघूयातच, पण ते साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे आणि व्हिडिओ बनवत असताना सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आज आपण फ्रेश असं banana juice बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथं सगळ्यात अगोदर मी दोन केळी घेतलेलं आहे आणि हे केळी मी पिकलेली केळी वापरणार आहे ह्या ज्यूसला. तर तुमच्याकडे पिकलेली केळी नसेल तरी चालेल. मी पिकलेली केळीच का वापरले ते मी व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्यानंतर आपण साखर घेऊया, त्यानंतर इलायची, त्यानंतर मी इथं काळे मनुके घेतलेले आहे. काळे मनुकेसुद्धा मी का वापरलेला आहे ते सुद्धा मी व्हिडिओ बनवत असताना सांगणार आहे. तर तुम्ही साधा मनुकेसुद्धा घालू शकता किंवा काजू बदामसुद्धा वापरू शकता. त्यानंतर मग मी इथं एक ग्लास दूध वापरणार आहे. तर हे दूध गार करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी मिक्सर घेतलेला आहे. आता आपण या मिक्सरमध्ये आपण ज्यूस करून घेऊयात. तर मी सगळ्यात अगोदर एका प्लेटमध्ये केळीचं साल्टं काढून घेते. मी इथं दोन्ही केळ्याचे सालटे काढून ते बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता की आपली ही केळीसुद्धा पिकलेली छान अशी आहे. हे दोन्ही केळी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता ज्यूस बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी इथं एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण जी केळी आपण साल्टं काढून घेतलेलं आहे त्याचे तुकडे करून घेऊया आणि त्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. साधारण आपले जे केळे असतात ते गोड असतात, पण जास्त पिकलेल्या जे केळ्या असतात ना ते खायला खूप असे गोड लागतात. त्यामुळे मी इथं पिकलेली केळी वापरलेलं आहे. त्यानंतर आता या केळ्यामध्ये आपण थोडीशी साखर टाकून घेऊया. तर हे पिकलेली केळी असल्यामुळे जास्त गोड असतात, त्यामुळे दोन चमचे साखर भरपूर होईल आपल्याला. या ज्यूसला आणखीन चव येण्यासाठी मी इथं तीन इलायची घेतलेलं आहे. तर हे मी तीन इलायची पावडर करून घेतलेलं आहे, तर ते यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर मी इथं काळे मनुके वापरलेला आहे. तर तुम्ही काळे मनुकेऐवजी तुम्ही काजू बदाम किंवा मनुकेसुद्धा घालू शकता. त्यानंतर मग मी इथं दूध टाकून घेते. दूध टाकल्यानंतर आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया.
तर इथं तुम्ही बघू शकता की हे मी मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपलं हे ज्यूस छान असं तयार झालेलं आहे. तर मी हे एका काचेच्या ग्लासमध्ये मी हे काढून घेते. तर मी या ज्यूसमध्ये काळे मनुके का वापरलेला आहे, तर मनुकेमध्ये जास्त लोहाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं काय होतं की अशक्तपणा कमी येतो आपल्याला, तसंच आपल्या शरीराला दिवसभर ऊर्जासुद्धा मिळते, त्यामुळे मी काळे मनुके वापरलेला आहे. पिकलेली केळी गोड असते, त्यामुळे आपल्याला साखरेचं प्रमाणसुद्धा कमी लागते, त्यामुळे मी इथं पिकलेली केळी वापरलेलं आहे. या ज्यूसमध्ये तुम्ही अजून ग्लासमध्ये काजू बदामचे तुकडे टाकू शकता किंवा मी इथं केळीचे काप करून घेतलेलं आहे छोटे छोटे, तर ते मी केळीचे काप या ग्लासमध्ये टाकून घेते. मी इथं अर्धा केळीचे काप करून घेतलेला आहे आणि या ग्लासमध्ये टाकून घेतलेला आहे. तर आता मी हे छान चमच्यानं मिक्स करून घेते. तर तुमचं हे ज्यूस तयार झालेलं आहे आणि तेही अगदी घरच्या साहित्यात असं आणि तेही फ्रेश असं तयार झालेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता. तर हे खूप छान असं चविष्ट असे झालेलं आहे आणि हे उपवासाला तुम्ही हे नक्की ट्राय करा. हे ज्यूस तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा की तुमच्या घरी हा ज्यूस कसा झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.